नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. हातकणंगले नगरपंचायतीवर राष्ट्रवादीचा झेंडा फडकवा, नामदार हसन मुश्रीफ. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल लवकरच वाजणार असल्याने सर्वत्र राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातही नगरपंचायत, नगरपरिषदा, महानगरपालिका, पंचायत समिती व जिल्हा परिषदांच्या निवडणुकीच्या तारखा लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम नगरपंचायत, नगर परिषदेच्या प्रभाग निहाय आरक्षण, अंतिम मतदार याद्याही निश्चित झाल्याने पहिल्या टप्प्यात या निवडणुका लागण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नव्याने निर्माण झालेली हातकणंगले नगरपंचायत ही दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आगामी हातकणंगले नगरपंचायत निवडणूक संदर्भात कोल्हापूर येथील सिंचन विभाग येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट एक महत्त्वपूर्ण बैठक वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत पार पडली. नामदार हसन मुश्रीफ यांनी सदर बैठकीत हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीचा आढावा घेतला व प्रभागनिहाय इच्छुक उमेदवारांची चर्चा केली. नगराध्यक्षपदासह इतर 17 जागेवर इच्छुक उमेदवारांनी आपापली मते मांडली. आगामी निवडणूक संपूर्ण ताकदीने स्वबळावर लढवण्याचा निर्णय व निर्धार पक्षाच्या प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी केल्याने नामदार मुश्रीफ यांनी स्वतः तेथे लक्ष घालत योग्य उमेदवारांना योग्य संधी देण्यात येणार असल्याचे सांगितले. आगामी हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित पवार गटाचा झेंडा फडकवण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष माननीय श्री बाबासाहेब पाटील आसुर्लेकर यांनी या बैठकीदरम्यान उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिला. सदर बैठकीत अल्पसंख्याक विभागचे जिल्हाध्यक्ष यासीन मुजावर सर, तालुकाध्यक्ष शिरीष देसाई, हातकणंगले राष्ट्रवादी शहराध्यक्ष अमित खोत, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष विजय शिंदे, जिल्हा युवक कार्याध्यक्ष निहाल कलावंत, विश्वासराव इंगवले, नगराध्यक्ष पदाचे दावेदार श्री दीपक कुन्नुरे यांच्यासह अनिस मुजावर, मंगेश नरुटे, इम्रान चौधरी, अभिषेक खोत, श्री कृष्णात जाधव, सौरभ निगवे, नवनाथ मोरे, राहुल हापसे, मनोज दहीहंडे, मिलिंद चौगुले, प्रशांत खोत यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.
Kolhapur जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं परवाच आपल्या हातकणंगले नगरपंचायतच्या निमित्तानं हातकणंगले शहरामध्ये परवा एक चांगला मेळावा घेतला. त्यानंतर आम्ही आमचे जिल्ह्याचे नेते आणि राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांची आपल्या सर्व इच्छुक उमेदवारांच्या सह एक आज बैठक घेतली. बैठकीमध्ये आपण सर्वजण ताकदीनं त्या ठिकाणी नगरपंचायतीचा नगरपंचायतीची इलेक्शन लढवायची आणि निश्चितपणे नगरपंचायतीवरती राष्ट्रवादीचा झेंडा त्या ठिकाणी लागलाच पाहिजे अशा पद्धतीनं तयारी करण्याची आपली ठरलेलं आहे. आणि आज सर्व इच्छुक उमेदवारांना आपल्या आपल्या वॉर्डामध्ये जाऊन संपर्क करण्यासाठी, त्या ठिकाणी निवडून येण्यासाठी काय संपूर्ण सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन आदरणीय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली लवकरच त्या ठिकाणी एक मेळावा घेण्याचं सुद्धा आज या ठिकाणी ठरलेलं आहे.